आदित्य कसा आहे? सुमित्राने प्रश्न विचारला. तो झोपला आहे. सायली कशी आहे? हो, अगदी ठीक आहे. समोरच आहे. ती हसत आहे. तिने अजून गुडियाचा चेहरा पाहिलेला नाही आणि ती कोणाला पाहूही देत नाही. ती म्हणत आहे की ती आधी आदित्यला दाखवेल. आदित्यचे अश्रू थांबतच नव्हते. ठीक आहे, तुम्हा दोघांना यायला किती वेळ लागेल? डॉक्टर काही फॉर्मॅलिटी पूर्ण करत आहेत. मग सायली आणि बाळाला रूममध्ये शिफ्ट करणार आहेत. ठीक आहे, लवकर या, असं म्हणत श्यामरावने फोन ठेवला. आदित्यने बेडवरून उठण्याचा प्रयत्न केला, पण हातात ड्रीप असल्याने तो उठू शकला नाही. काही नर्स आणि वार्ड बॉय त्याच्या खोलीतून मोठ्या मशीन काढण्यास सुरुवात करू लागले, ज्या फक्त तो बेशुद्ध असेपर्यंत त्याच्या शरीराच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक होत्या. आदित्य डोळे उघडे ठेवून छताकडे पाहत होता. आता तुम्हाला तुमच्या शरीराचे अवयव हलवण्याचा प्रयत्न करावा लागेल. जसे की तुमचे हात गोलाकार पद्धतीने हलवा, तुमचे पाय ताणण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला चालावेसे वाटले तर तुम्ही चालण्याचा प्रयत्न करू शकता. नाही डॉक्टर, मला वाटतं की मी आता लगेच चालू शकत नाही. ठीक आहे, तुम्हाला जेव्हा बरं वाटेल तेव्हा ट्राय करा. डॉक्टर परत गेले. डॅड, मला भीती वाटायला लागली आहे. श्यामरावने त्याच्या डोक्यावरून हात फिरवत विचारले, का? माहीत नाही. मला वाटते बरे झाल्यावर मी मानसोपचार घ्यावे, नाहीतर मी माझ्या कडू जिभेने सर्वांना कायमचे दुखवत राहीन. नाही आदित्य, असं काही नाही. तू स्वतःला वेड समजतोय का? हो, मी वेडा आहे. म्हणूनच जे माझे भले करतात त्यांना दुखवण्यात मी कोणतीही कसर सोडत नाही. भविष्यात जर माझ्या मुलीसोबत. आदित्यचे अश्रू त्याच्या गालापर्यंत आले. श्यामरावने हसून त्याच्या बोटांना त्यांच्या हातात धरले. ठीक आहे, मी तुला एक मोठी गोष्ट सांगतो. तुला माहिती आहे, आपल्या घरात 3 पिढ्यांनंतर एक मुलगी जन्माला आली आहे. माझ्या वडिलांना सख्खी बहीण नव्हती. मला पण नाही, तुला आणि अक्षयलाही नाही. इनामदार कुटुंबात मुलींची कमतरता होती आणि आता बघ, 80 वर्षांनंतर आपल्या घरात लक्ष्मीचा जन्म झाला आहे. तू तर आज माझ्या कुटुंबाचं नाव रोशन केलं आहेस. एवढा आनंद तर मला तेव्हा पण झाला नव्हता जेव्हा तू साऊथ इंडियामध्ये आपले पहिले प्रॉडक्ट यशस्वीरित्या लॉन्च केले होते. तेवढा आनंद आज मला तुझ्या या प्रॉडक्ट लॉन्चमुळे होत आहे. वेदनेतही आदित्य हसायला लागला. हा हा, यात हसण्यासारखे काही नाही. मला माहीत आहे की तू खूप चांगला बाप होशील, माझ्यापेक्षाही चांगला. तसेही तुला नेहमीच माझ्यापेक्षा काहीतरी मोठे करायचे होते. आदित्यच्या अश्रूंनी भरलेल्या चेहऱ्यावर एक गोड हास्य उमटले. डॅड, सायलीने 6 महिने एकटीने सगळं कसं कसं केलं? तेही इथे सिंगापूरमध्ये. तिला इंग्रजीही नीट येत नाही. अशा परिस्थितीत ती इथे एकटी. श्यामरावने त्याला तिथेच हाताच्या इशाऱ्याने थांबवले आणि सोफ्यावर ठेवलेला त्यांचा लॅपटॉप आणला आणि तो चालू केला. मग ते काहीतरी शोधू लागले. मग लॅपटॉप टेबलावर ठेवला आणि टेबल आदित्यकडे वळवला. मग आदित्यचा पलंग खालून वर केला आणि जेणेकरून तो न उठता आरामात वाचू शकेल.
ब्लॉगरच्या नावाऐवजी लिहिले होते जिजीविषा. डॅड, याचा अर्थ काय? जिजीविषाचा अर्थ म्हणजे जगण्याची इच्छा. आदित्यने शुद्ध हिंदीमध्ये असलेला ब्लॉग वाचायला सुरुवात केली. ब्लॉगचे शीर्षक निर्झर होते. आदित्यच्या डोक्यावरून हे शीर्षक गेले. डॅड, याचा अर्थ काय? अडाणी कुठला, निरक्षर, सगळं लंडन पाण्यात वाहून लावलं. तुला एवढं माहीत नाही? निर्झर म्हणजे धबधबा, झरणा, वॉटरफॉल. डॅड, हे शुद्ध हिंदीत आहे. काय डॅड? तू माझं नाक कापलंस नालायक. या गाढवाचा जन्म भारतात झाला आहे आणि त्याला हिंदी येत नाही. आदित्य हसला. त्याला समजले की हे टोमणे कशासाठी आहे. तो हसला आणि ब्लॉग वाचू लागला. निर्झर म्हणजे धबधबा. तुम्ही सर्वांनी आयुष्यात कधीतरी धबधबा पाहिला असेलच. महिलांचे जीवनही धबधब्याच्या पाण्यासारखे असते, ज्याचा प्रवाह फक्त एकाच दिशेने वाहतो. उगमातून बाहेर पडणाऱ्या पाण्याला माहीत असते की त्याला याच दिशेने पुढे जायचे आहे. पुढे जाताना त्याला खडकांवर आदळून खाली पडावे लागते. शेवटी त्याला नदीत विलीन व्हावे लागते आणि येथूनच त्या धबधब्याच्या पाण्याचे अस्तित्व संपते. स्त्रीच्या आयुष्याची दिशा गर्भातून जन्माला येताच ठरवली जाते. ती कितीही खेळकर असली तरी, धबधब्याच्या प्रवाहासारखी कितीही निश्चिंत असली तरी एके दिवशी तिला नदीत विलीन व्हावेच लागते. तिला तिच्या पतीच्या घरीच जावे लागते. त्यानंतर धबधब्याच्या पाण्याप्रमाणे तिचे अस्तित्व फक्त तिच्या पतीच्या नावानेच ओळखले जाते. तिच्याकडे स्वतःचे काहीही नसते. मला तुमच्याबद्दल माहीत नाही, पण मी ज्या समाजात आणि वर्गात वाढले त्या समाजातील लोक हेच मानतात, स्त्री जन्माला येताच ती एकाच दिशेने घडते. स्वयंपाक, स्वच्छता, भांडी, कपडे हे सगळं तिला आलेच पाहिजे. का? कारण तिला असेही शिकवले जाते की तिची दिशा निश्चित आहे आणि भविष्यात तिला हेच करायचे आहे. मलाही तेच शिकवण्यात आलं होतं. मलाही लहानपणीच हे माहीत झालं होतं की एके दिवशी माझं लग्न होईल आणि मी कोणाच्या तरी घरी जाणार आहे. म्हणूनच मीही सगळं शिकले. काय? अरे तेच झाडू मारणं, पुसणं, स्वयंपाक आणि साफसफाई, भरतकाम, शिवणकाम, सगळं काही. आणि एके दिवशी धबधब्याच्या पाण्याप्रमाणे मी नदीत विलीन झाले. माझेही लग्न झाले. मी विचार केला होता की मी माझ्या सासरच्या घरी गेल्यावर माझ्या गुणांनी सर्वांना प्रभावित करेन. कोणते गुण? अरे तेच स्वयंपाक, झाडू मारणे आणि पुसणे, भरतकाम, शिवणकाम. पण माझ्या सासरच्या घरी आल्यानंतर मला कळले की मी जे शिकले ते गुण नव्हतेच, ती एक जीवनशैली आहे. माझ्या सासरच्या घरी आल्यानंतर मला जाणवले की माझ्यात असे गुण नव्हते ज्यांचा समाज आदर करतो. जेव्हा कोणी माझ्या शिक्षणाबद्दल विचारेल तेव्हा मी संकोच आणि लाजेने खाली मान घालत होते. पण त्यात माझा काय दोष होता? माझ्या समाजाने कधीही असे म्हटले नाही की मुलींमध्ये हे गुण असले पाहिजेत. प्रत्येक व्यक्ती त्याच्या आयुष्यात प्रेरणा त्याच्या आई वडिलांकडून आणि शिक्षकांकडून घेतो. माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रेरणेचा स्रोत माझे सासरे आहेत, ज्यांनी मला समजावून सांगितले की स्त्रीचे जीवन धबधब्याचे पाणी नाही.
तिला फक्त एकच दिशा नसते. स्त्री म्हणजे पावसाचे पाणी. जेव्हा जेव्हा कुटुंबाच्या नदीत आनंद, करुणा, आशा, प्रेम सुकू लागते तेव्हा स्त्रीच्या वात्सल्याने ती नदी पुन्हा भरून जाते. जर धबधब्याचे पाणी नदीत पडले नाही तर नदी रिकामी होत नाही, परंतु जर वर्षभर पाऊस पडला नाही तर त्याच नद्या सुकू लागतात. मी धबधब्याचे पाणी न बनून माझे स्वतःचे अस्तित्व शोधत राहिले. त्यांनी मला शिकवले की मी धबधब्याचे पाणी नाही तर समुद्र आहे. त्याग, वेदना, दुःख, अपमान, दुःख सर्व काही आत भरून मी माझे अस्तित्व गमावत नाही. मी माझी ओळख गमावत नाही. मी फक्त कोणाची मुलगी नाही आहे, बायको नाही आहे, मी कोणाची सून नाही आहे. मी जिजीविषा आहे. प्रत्येक स्त्रीच्या आत वाढत असलेल्या तिच्या अस्तित्वाची ज्वलंत जिजीविषा. मी धबधब्याचे पाणी नाही तर महासागर आहे. माझी एक दिशा नाही तर चारही दिशांना पसरलेली आहे. माझे अस्तित्व कितीही विशाल असले तरी वात्सल्य प्रेम कमी होणार नाही. ज्याप्रमाणे पाण्याचे वैशिष्ट्य म्हणजे ओलावा, तसे स्त्रीचे वैशिष्ट्य म्हणजे वात्सल्य. सर्व काही साध्य केल्यानंतरही ती कठोर होऊ शकत नाही. मी हा ब्लॉग वाचणाऱ्या प्रत्येक मुलीला सांगू इच्छिते की जेव्हा हा समाज तुम्हाला झरणाचं पाणी बनायला सांगेल तेव्हा त्यांना सांगा की तुम्हाला आधी तुमच्या आतल्या समुद्राचा शोध घ्यायचा आहे. तुमची जिजीविषा. ब्लॉग छोटा होता पण तो लाईक करणाऱ्यांची संख्या लाखोंमध्ये होती. त्यावर इतक्या कमेंट्स होत्या की लोक त्या लेखिकेच्या शब्दांचे कौतुक करताना थकत नव्हते. काहींनी म्हटले हे महिलांच्या जीवनाचे वास्तव आहे. काहींनी म्हटले ते त्यांच्या मुलींना नक्कीच शिक्षित आणि स्वावलंबी बनवतील. कमेंटचा पूर आला होता. आदित्यला तो छोटा ब्लॉग वाचण्यात जितका वेळ आणि मेहनत लागली नव्हती त्यापेक्षा जास्त मेहनत आणि वेळ कमेंट्स वाचण्यात लागत होता. डॅड, ही ही जिजीविषा कोण आहे? शामरावने त्यांच्या शेजारी पडलेला त्यांचा चष्मा उचलला आणि तो डोळ्यांना लावत म्हणाले, ती खरं तर ती माझी सून आहे आणि ब्लॉगमध्ये ती तिच्या ज्या प्रेरणादायी सासऱ्यांबद्दल बोलत आहे ती व्यक्ती मी आहे. आता काय करू? मुलांनी आयुष्यात कधीही मला कोणत्याही गोष्टीचे श्रेय दिले नाही. मी हे दिवसातून 10 वेळा वाचतो. तुला माहीत आहे का? हे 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 सायलीने लिहिले आहे. सायलीने? हो. तुला इतका धक्का का बसला आहे? सायलीला ब्लॉग लिहिणे कोणी शिकवले? खरं तर सायलीने हे सर्व कागदावर लिहिले होते आणि जेव्हा तिच्या स्त्रीरोग तज्ज्ञांनी ते वाचले तेव्हा त्यांना ते इतके आवडले की त्यांनी ते या ब्लॉग पोस्टवर अपलोड केले. तथापि आता ती स्वतः ते फोनवर लिहिते आणि स्वतः अपलोडही करते. माझ्या सुनेचा मला किती अभिमान आहे हे मी सांगू शकत नाही. ती माझा अभिमान आहे. ते सगळं ठीक आहे, पण माझ्या माहितीनुसार तुमची हिंदी माझ्यापेक्षा चांगली नाही आहे. मग तुम्ही हे सगळं जिजीविषा आणि निर्झर कुठून शिकलास? आदित्यने भुवया उंचावल्या. शामरावने घसा साफ करत म्हटले, माझ्या सुनेकडून मी शिकलो, आणखी कुठून? तिनेच मला शिकवले की जेव्हा काही माहीत नसते तेव्हा तुम्ही कोणाला विचारायला लाज वाटून घेऊ नये. आणि बघ, आज माझी हिंदी खूप चांगली झाली आहे. आदित्य हसत होता.
त्याला त्याच्या वडिलांच्या शब्दांमध्ये दडलेला खोल अर्थ समजू लागला होता. सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, पण जर मी त्या सांगितल्या तर माझ्या मुलीचे सरप्राईज खराब होईल. त्यामुळे तू तयार राहा. गेल्या 6 महिन्यात तू जे काही मिस केले आहे ते ऐकण्यास आणि अनुभवण्यास. आनंदामुळे आदित्यला काटा उभा राहिला होता. दोघांमधील संभाषण अजून संपले नव्हते तोच दारावर आवाज आला. शामरावला समजले की सायलीला शिफ्ट केले जात आहे. खोलीचा दरवाजा उघडला. पुढे स्ट्रेचर आणि मागे एक लहान पाळणा होता. शामराव लहान मुलासारखे पाळण्याकडे धावले. पाळण्यावर एका अतिशय पातळ मऊ नेटने झाकले होते. नर्सने त्यांना बाळापासून दूर राहण्याचा इशारा केला आणि मिस्टर इनामदार यांनी चेहरा फुगवला. सायलीने डोळे बंद केले होते, त्यामुळे ती आदित्यला पाहू शकली नाही. सुमित्रा खोलीत येताच समोर आदित्य बेडवर पडलेला होता. बेड थोडासा वर केला होता जेणेकरून त्याला बसताना आधार मिळेल. तो हसत होता. सुमित्राने त्याला पाहिले आणि आनंदाने ओरडली आणि नंतर रडू लागली. आदित्य उठू शकला नाही. त्याने तिथेच बसून हात पसरले. सुमित्रा धावत गेली आणि आदित्यला मिठी मारली. त्यांचा आवाज ऐकून खोलीत उपस्थित असलेल्या सर्व नर्सेस, वार्ड बॉय आणि सायली यांना धक्का बसला. सायलीने मागे वळून पाहिले. सुमित्राला मिठी मारणाऱ्या आदित्यने तिच्याकडे पाहून हलके डोळा मारला. सायलीचा तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. तिने पटकन उठण्याचा प्रयत्न केला, पण नर्सने तिचा हात धरला आणि तिला पुन्हा झोपवले. तुम्ही उठू नका. नर्सने डोळे मोठे केले. हो हो, I am really sorry, Sayali हळूच म्हणाली. पण मग ती परत झोपली आणि वळून आदित्यकडे पाहू लागली. जर सुमित्रा आणि शामराव तिथे नसते तर तिला वाटले असते की ती स्वप्न पाहत आहे, पण सगळे तिथे होते. कशी आहेस? आदित्यने हळू आवाजात विचारले. All is well, सायलीने अंगठा दाखवला. आदित्य हसायला लागला. ओ my God, ही इतकी सगळी इंग्रजी एका वेळेस कधी शिकलीस? It is none of your business. आदित्यने बेशुद्ध पडल्याचे नाटक करत डोके धरले. मॉम, हे तू शिकवलंस का? आता तर मी पुन्हा बेशुद्ध होईल. का का बेशुद्ध व्हाल? अजून नीट उठू शकत नाही आणि पुन्हा बेशुद्ध होण्याची भाषा करत आहे. पाठीत दोन मुक्के मारीन. अशा प्रकारे शुद्धीवर याल की आयुष्यभर लक्षात राहील. तुम्ही तर थांबाच, तुमच्याकडे चांगलंच बघते. इंग्रजी कुठे गेली? तेवढीच येत होती, सगळी बोलली. सायलीने ओठ वाकडे केले. बरं, तू बाळाला दाखवणार नाहीस का? आता जोपर्यंत मी पडलेली आहे तोपर्यंत थांबा, मी उठल्यावर दाखवेन, नाहीतर उठून स्वतः बघा. आदित्य अचानक उत्साहित झाला. त्यांचे बोलणे ऐकून सुमित्रा आणि शामराव दोघेही हसत होते. आदित्यने त्याच्या हातातील ड्रीप काढून ती बंद केली. शामराव आणि सुमित्रा अरे अरे करत राहिले. तो उठून बसला तेव्हा त्याच्या मणक्यात तीव्र वेदना जाणवल्या. थोडा वेळ शांत राहिल्यानंतर त्याने शामरावांच्या खांद्याचा आधार घेतला. त्याने बेडवरून एक पाय खाली टाकला. त्याच्या पायांमध्ये एक विचित्र जडपणा जाणवत होता. असे वाटत होते त्याला खूप मुंग्या चावत आहेत आणि पाय थोडे सुजलेही होते. आदित्यने त्याचा दुसरा पाय खाली आणण्याचा प्रयत्न केला, पण तोल गेला आणि घसरून तो जमिनीवर पडला.
सायलीला रडू आलं. तिने तिचा चेहरा दुसरीकडे वळवला आणि तिचे अश्रू पुसले. श्यामराव आणि सुमित्रा यांनी त्याला उचलून बेडवर परत बसवले. तो कदाचित अजून चालण्यास योग्य नव्हता. सायलीने नर्सला पाळणा आदित्यकडे घेऊन जाण्यास सांगितले. नर्सने तो छोटा पाळणा आदित्यकडे आणला. आदित्यने हळूच पाळण्यावरून नेट काढले. अरे अरे आदित्य, आपल्या मुलीला स्पर्श करण्याआधीच सुमित्राने त्याला अडवले. हात स्वच्छ कर, नाहीतर नर्स पुन्हा ओरडेल. आणि त्यांनी टेबलच्या ड्रॉवरमध्ये पडलेले सॅनिटायझर उघडले आणि आदित्यच्या हातावर दोन थेंब टाकले. आदित्यने पटकन त्याचे हात स्वच्छ केले. पाळण्यात एका छोट्या मुलायम पांढऱ्या मखमली ब्लँकेटमध्ये लपेटून त्याची छोटीशी गुडिया शांतपणे झोपली होती. तिच्या दोन्ही हातात लहान हातमोजे आणि डोक्यात एक छोटी पांढरी टोपी होती. तिचा चेहरा आदित्यच्या तळ हातापेक्षा लहान होता. त्या पांढऱ्या मऊ ब्लँकेटमध्ये ती एका लहान सशाच्या बाळासारखी दिसत होती. भरलेला चेहरा, गोल गोल गुलाबी गाल आणि पातळ चिकटलेले ओठ, सध्या बंद असलेले छोटे छोटे डोळे. ती किती सुंदर होती, अगदी सायलीसारखी. आदित्यचे अश्रू थांबत नव्हते. श्यामरावही पाळण्याजवळ उभे होते आणि त्यांच्या नातीला मन भरून पाहत होते. आदित्यने तिचे ब्लँकेट हळुवारपणे आणखी थोडे खाली ओढले. ती आळस देऊ लागते. आदित्य खूप खुश झाला. त्याने तिच्या हात मोजे घातलेला छोटासा हात त्याच्या एका बोटावर ठेवला. तिचा संपूर्ण तळ हात आदित्यच्या एका बोटावर आला आणि आदित्यने आश्चर्याने सुमित्राकडे पाहिले. मॉम बघ, तिचे हात तर बघ जरा, किती छोटे छोटे आहेत बघ. ते फक्त माझ्या एका बोटावर बसलेत, फक्त एका बोटावर. आणि मग त्याचा गळा भरून आला. सुमित्रा त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवू लागली. मॉम, मॉम, हिला बघ, ही किती क्यूट आहे. आदित्यने तिला एकदा उचलण्याचा प्रयत्न केला, पण नंतर तिला परत पाळण्यात ठेवले. काय झालं, उचल तर. नाही नाही, मला भीती वाटते. मी पडलो तरी चालेल, पण जर ती माझ्या हातातून निसटली तर? तर आदित्य पुढे काहीच बोलला नाही. त्याने डोळ्यातील अश्रू पुसले. सुमित्राने तिला हळूच पाळण्यातून उचलले आणि आदित्यच्या मांडीवर ठेवले. पकड, नाही पडणार, बघ तर तिला. ती वळवळ करत होती. ती आदित्यच्या मांडीवर येताच त्याने तिला छातीशी मिठी मारली आणि तिचे प्रेमाने चुंबन घेऊ लागला. मग त्याने वळून सायलीकडे पाहिले. सायली झोपून बापाचे मुलीवरचे प्रेम पाहत होती. जेव्हा आदित्यने तिच्याकडे वळून पाहिले तेव्हा तीही हसली. श्यामराव दाराशी गेले आणि सुमित्राला म्हणाले, चल मी तुला हॉटेलवर सोडतो. रात्र झाली आहे. कर्मचारी कधीही चेकिंगसाठी येतील. मी का जाऊ? जायचे असेल तर तुम्ही जाऊ शकता. मी इथेच राहीन. सायलीला माझी गरज आहे. तुम्ही थांबून काय कराल? अरे, आदित्यलाही माझी गरज आहे. काय आहे ना? श्यामरावने आदित्यकडे पाहून डोळा मारून त्याला इशारा केला. दोघांपैकी कोणालाही छोट्या गुडियाला सोडून जायचे नव्हते. आदित्यची सर्व कामं मी करू शकते. तो माझा मुलगा आहे, तुम्ही जा. अरे असं कसं? 10 वेळा हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांना भेटावं लागतं, डॉक्टरांसोबत मीटिंग. मी करेन, सुमित्रा कठोरपणे म्हणाली. चला निघून जा. नाही, मी नाही जाणार. तू जा. शामराव तिथेच सोफ्यावर उदास चेहऱ्याने बसले. मीही जाणार नाही. तुम्हाला जायचे असेल तर जा, जायचे नसेल तर नका जाऊ. मी इथून हलणार नाही, सुमित्रा अधिक कठोरपणे बोलली. सायली आणि आदित्य दोघेही त्यांच्या बालिश भांडणाचे निरीक्षण करून मोठ्याने हसत होते. मॉम डॅड, एका रात्रीचा तर प्रश्न आहे आणि तसेही बेबी झोपेतच राहील, म्हणून भांडणे थांबवा आणि रात्रभर कुणीतरी जा. डॅडला शांतपणे निघून जायला सांग. तू तुझ्या मॉमला सांग, हट्ट करू नकोस. मला माहीत आहे कोणासाठी काय योग्य आहे. मी म्हटलं होतं की मी नाही जाणार. यावेळी सुमित्रा मोठ्या रागाने ओरडली. आदित्यने दोन्ही हातांनी कान बंद केले. उफ, थांबा थांबा प्लीज. बेबी तुम्हा दोघांचे भांडण ऐकून जागी होईल. ते ऐकून शामराव सुमित्राच्या कानाजवळ आले आणि कुजबुजले, मी जात नाहीये. मीही नाही, सुमित्रानेही त्याच स्वरात उत्तर दिले. आदित्यने डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, मॉम डॅड, तुम्ही दोघे इथेच थांबा. सायली आणि मी हॉटेलमध्ये जातो. सायली झोपून हसायला लागली. ठीक आहे, थांब, मला गुडियाचा एक फोटो तर काढू दे. मी तिच्या काका काकूंना पाठवतो, ते त्यांच्या पुतणीला पाहू शकतील. शामरावने पटकन फोन काढला आणि तिचा एक गोंडस फोटो काढला आणि लगेच तो वॉलपेपरला सेट केला. सुमित्राने नजर वर करून पाहिले. आदित्य आणि सायली एकमेकांकडे पाहत होते. तिला समजले की त्यांनाही स्वतःसाठी थोडा वेळ हवा आहे. सायलीची 6 महिन्यांची तपश्चर्या यशस्वी झाली होती. दोघांनीही निश्चितच थोडा वेळ एकटे घालवायला पाहिजे, जेणेकरून सायली त्याच्यासोबत या 6 महिन्यांची दुःख आणि वेदना शेअर करू शकेल. सुमित्राने शामरावला इशारा केला, चला बाहेर चला, बाहेर भांडू नाही तर बाळाला जाग करसाल. आणि तिने शामरावचा हात धरला आणि त्याला दाराकडे ओढले. दोघेही भांडत बाहेर पडले. आदित्यने हळूच गुडियाला परत पाळण्यात ठेवली आणि ब्लँकेटने व्यवस्थित झाकले. मग तो हळूहळू पलंगाला धरून चालत दुसऱ्या बाजूला असलेल्या सायलीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. तो तिथे पोहोचला आणि एक खुर्ची ओढून बेडच्या जवळ तिच्या डोक्याजवळ बसला. सायली चेहरा वर करून त्याच्याकडे पाहत होती. मग तिने ड्रीप लावलेला हात वर केला आणि आदित्यच्या चेहऱ्यावर फिरवला. Thanks. Aditya मुश्किलतेने इतकेच बोलू शकला. त्याने सायलीचा हात धरला आणि त्याचे चुंबन घेतले. For what? Sayali इंग्रजीत बोलली तेव्हा तो हसला. का हसत आहे? जर मी काही चूक बोलले असेल तर सांगा. थोडं थोडं बोलत राहिले तरच शिकू शकेल ना? आदित्य हो म्हणून मान हलवतो. For this little surprise, तो पाळण्याकडे इशारा करत म्हणाला. मी एक दिवसही तुझी गर्भधारणा एन्जॉय करू शकलो नाही. एक दिवसही नाही. मी तुझ्या गर्भाशयात आल्यापासून.
ती तुझ्या गर्भाशयात आल्यापासून तू फक्त संघर्ष करत आहेस, तेही माझ्यामुळे. आपल्या मुलीला सांगण्यासाठी तुझ्याकडे कोणत्याही चांगल्या आठवणी नाहीत सायली. बोलता बोलता आदित्यने त्याचे डोके तिच्या हातावर ठेवले. तुम्हाला हे कोणी सांगितले? माझ्या मुलीला मला खूप काही सांगायचे आहे आणि मी तिला नक्कीच सांगेन की या जगात सर्व काही कसे शक्य आहे. मी तिला शिकवीन ते सगळं जे मी शिकले आहे. मला आनंद होत आहे की ती मोठी झाल्यावर तिला गोष्टी समजायला लागेपर्यंत, तोपर्यंत मी इतकी आत्मनिर्भर होईन की मी तिच्यासाठी प्रेरणा बनू शकेन, ना की शर्म. सायलीचे बोलणे ऐकल्यानंतर आदित्यला तिच्यासमोर खूप लहान वाटू लागले होते. त्याला समजत नव्हते त्याची बायको जी कालपर्यंत इतकी निष्पाप आणि भोळी होती, आज इतक्या समजूतदारपणाने बोलत होती. सायली, नेहमीच मी तुझ्यासोबत असायला हवे होते, पण मी नेहमीच इतर गोष्टींना प्राधान्य दिले. आदित्यच्या गालावरून अश्रू वाहत सायलीचे तळवे ओले करत होते. नाही, देव जे काही करतो त्यामागे काही ना काही कारण असते. आधी मलाही वाटायचं की हे सगळं माझ्यासोबतच का घडतंय. मलाही वाटायचं देवाशी खूप भांडावं, का माझ्यासोबतच? कदाचित आई बरोबर बोलत होती. मी माझा उपवास मोडला होता ना, घर भरलेले असतानाही, म्हणूनच देवाने मला असे दुःख दिले. बोलता बोलता सायली रडू लागली. आदित्यने तिच्या डोक्याचे चुंबन घेतले. धन्यवाद.